तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा आजच्या व्हिडिओ स्वागत आहे. आणि आता आम्ही ही चिखल करता आहो. चिखल झाली हा, आता जातो फिरूचो बाकी हा. तर बघा जातो पण फिरवता आता. आता मी इकडे पेंडीत होत होतोय, तर इकडे आणून ठेवलंय होय. आता हे लावूक घेणार. आता मस्तपैकी पाऊस पडून गेलो हा आणि आता जरा उघडला ना, तर वातावरण आता एकच नंबर हा. बघा सगळा वर सगळं पावसच हा, जरा जरा ऊन खंय दिसता. नाहीतर बघा सगळी झाडाच झाडा होत इकडे तिकडे, सगळीकडे डोंगर होत आमच्या गावात. आणि मध्येच आमचो गाव हा. आणि ह्यो आमचो मळो सगळो मोठो, सगळी माणसं दिसत होत, लांब लांब माणसं होत, भरपूर होत. आणि आता होय एका दातो फिरवता. तर बघा अर्धो झालो, अजून अर्धो बाकी हा. तर बघा दातो फिरू फिरू कशा फिरासाठी फिरवतात त्या म्हणजे आपली ढेपा असतात ती ही ती जी बारीक होत नाही नागरान, ती आता या दात्यान बारीक होणार, म्हणून दातो फिरवतात चिखल झाल्यावर. तर बघा ही बैलांची शेती एकदम चिखल भारी होता जोतान. रान बिन खंय असला तर सगळा दळून जाता. तर ह्याच्यात पण रान होता, पण आता काय दिसत नाही हा. आता नंतर बघूया. थंयच्या थंय होत थांबले जरा, काय झाला काय माहीत. बघा इकडे लावणी लावून झाली हा, कशी दिसता. आता अजून 8 दिवसांनी सगळी बाई लावणी निवाळणार, सगळा काळा काळा एकदम दिसत, मग भारीच. नंतर मी व्हिडिओ करू की येईन लावणी झाल्यावर, पण तेव्हा कोण माणसं दिसणार नाही. ह्या पण तेवढाच हा. आता बैल पण म्हणतात दमलाव आम्ही, भांगो मोठो होतो. बघा कसे चलतात तरी पण पाऊस पडलो ते जरा गार झाले. आता त्यांका वायच बरा वाटला. भांगो पण मोठो आहे हो. तर आमच्याकडे एक भांगो म्हणतात आणि तुमच्याकडे काय दळे बिळे असं काय ते काय म्हणतात ते. आणि ह्याच्यात बघा मिश्र खत अजून तसाच राहता, युरिया खत लगेच वितळून जाता. त्यामुळे आम्ही दोन प्रकारची खतं वापरता, युरिया आणि मिश्र. मिश्र खत कसा 8-15 दिवस तसाच राहता चिखलीत, त्यामुळे मिश्र खताबाय लावणी लवकर निवाळता. तर युरिया खत एकदा पडला आणि जर पाऊस पडलो तर त्याला लगेच पाणी होऊन वाहून जात होता, त्याचा काय उपयोग होत नाही. त्यामुळे तुम्ही चिखलीत मिश्र खतच वापरा, भले 4 पैसे जास्त जातील, पण त्या मिश्र खताचे फायदे लय होत. आहो तुमचं मजबूत बनणार मिश्र खतान.
त्याच्यात पावर तेवढी हा. एकदा त्या चिखलीत गेला की 15 दिवस तसाच राहणार. हळूहळू हळूहळू ता वितळत जाता, लगेच वितळत नाही युरियासारखा. युरिया कसा 2 मिनिटात वितळला की झाला त्याचा पाणी, आणि पाऊस पडलो की गेला तर वाहून, म्हणजे खत मारलेलो काय उपयोग नाही असं असतं. तर त्यामुळे तुम्ही पण सगळ्यांनी मिश्र खत वापरा, कारण आता आमचा पण अनुभव, आम्ही पहिले युरिया खत वापरायचा आणि त्याच्यानंतर मिश्र खत वापरू लागला. तर आवे बिवे मस्त एक बनतात मिश्र खतापाय, मजबूत बनतात. आता झाला वाटता, दातो फिरवून झालो आणि आता मस्तपैकी चिखल झाले हा. आता लावूक सुरुवात करू हवी. चला चला, थंयच्या थंयच फिरतात ते, काय इकडे येत नाही होत. तो कोपरो बाकी अजून. आता वाजले होत दुपारचे 12:30 वाजून गेले. आणि आता ही चिखल आमका दोघांका लावूक नाही म्हटलं तरी तासभर हो, म्हणजे 2 वाजणार होत, त्याबद्दल काय प्रश्न नाही. तवसर बैलांका इकडे सोडू हवे चरोक, तर इकडे ते बैल चरतील खाली आणि आम्ही तवसर इकडे लावणी लावू. तो बघा हे नागर ठेवलेलो हा, त्यात खत होता. आणि ही मुसकी, तर ही मुसकी येताना घालून येऊची लागता, नाहीतर ते येणार नाही, चरत राहतील इकडे तिकडे. आमच्याकडे चराव असा भरपूरच हा, त्यामुळे येऊचे नाही, त्या पाय मुसकी घालून आणूची लागतात. आणि आता झाला वाटता, त्या कोपऱ्यात अजून काय खाली येत नाही होत. झाले झाले बघा, कल आता ह्याने आराम केला नाही होतो, तर आता कामा गेले होत.
झाला सरळ तर झालो. आता उलटो लेवल करूसाठी चिखलीची वर खाली जो भाग असणार तो आता हे असो टाकल्यास सरळ होणार. जास्त काही चिखल असत तो ते दात्या सहाय्यान खाली येणार, सकल बाजू बसणार तो. चला दाखवते तुमका आता हे सकल बाजू हा, तिकडे वर उंच झाली हा. हे बघा तिकडे ती मोठी गँग हा आमच्या गावातली दुधोळकर, भरपूर जण त्यांच्याकडे ते लावतात. तो दादू पॉवर टिलर चालवता तिकडे. हे बघा लेवल करूसाठी आता हळूहळू लेवल होईत असं दातो फिरवल्यावर. हय जरा सकल हा, पाणी पण बरोबर हा, चिखलीक हवा तेवढा, जास्त पण पाणी उपयोगी नाही, डबाक डबाक होता मग लावताना. तर ह्याच पाणी बरोबर हा. तर बैल पण दमले होत, सकाळपासून वैतागले ते. आता त्यांची चाल पण झाली स्लो. बघा कशी चलतात रमत गमत. हे बघा सरकार पण काय म्हणता नाही, आज काय मजा नाही, मजा कलच होती. तर बघा अशा प्रकारे आमच्या कोकणात बैलाच्या सहाय्यान पारंपरिक शेती केली जाता. तर आता हे आता कमी ठिकाणी तुमका बघूक भेटात, तरी आमच्या गावात तरी अजून हत, ह्या मळ्यात 5-6 तरी जोता हत, तेवढेच पॉवर टिलर पण हत. तर आता बघूया इथून पुढं किती काय राहता शिल्लकता. तशी 4-5 जोता हत आमच्याकडे आमच्या वाडीत ह्या मळ्यात हा. ते तसे आमच्या वाडीत 10 एक तरी जोता हत, ह्या मळ्यात तरी 4-5 हत, नाहीतर बाकी अशी कोणाची जास्त जोता नाही होत.
आता बघा कसा वाटता एकदम चिखल झाल्यासारखी, बघून समाधान. लावताना टेन्शन नाही, डायरेक्ट आवो घ्यायचो लावायचो, आवो घ्यायचो लावायचो. चला आता मी व्हिडिओ बंद करतोय. हे तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान लवकरच आपले पण 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील ही अपेक्षा. 1 लाख सबस्क्राईब म्हणजे येता सिल्वर बटन येता, तर ता बटन माका एकदा बघूचा, तर मी तुमका पण दाखवूचो प्रयत्न करीन, माका हातात घेताना बघूचा, त्यासाठी भरपूर प्रयत्न करणार मी. तर त्यासाठी आधी 1 लाख सबस्क्राईब आपले होऊक हवे, तर तुमच्या आशीर्वादानं सगळा होणार. तुमच्या आशीर्वाद असेच आपल्या पाठीशी कायम असू दे, ही श्री देव गांगेश्वर चरणी प्रार्थना. आणि आता आपण भेटूया थेट पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.